नमस्कार मंडळी, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलमध्ये आज आपण पाहणार आहोत तांदळाचं पीठ न वापरता, कळ्या न पाडता अशा पद्धतीने मस्त सुरेख मऊ लुसलुशीत आणि दिवसभरही न चिवट होता अगदी मऊ लुसलुशीत राहणारे उकडीचे मोदक कसे करायचे. गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी अनंत चतुर्दशीला तुम्ही ह्या पद्धतीनं अनेक असे टिप्स वापरून झटपट अगदी कमी वेळेतसुद्धा बनवू शकता. पूर्वतयारी न करता, पीठ वगैरे दळून न आणता, आपण पीठ न वापरता आज अशा पद्धतीचे मस्त उकडीचे मोदक बनवणार आहोत. तर बघा किती मस्त मऊ लुसलुशीत झालेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि ते चार तासासाठी भिजायला ठेवलेला आहे. आपण तांदळाचं पीठ न वापरता अगदी झटपट हे उकडीचे मोदक तयार होतात. तर तांदळाचं पीठ करा किंवा दळून आणा, आंबे मोहर तांदूळ असे वेगवेगळे लागतात. तर मी इथं आपला घरचा साधा इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. आंबे मोहर किंवा इंद्रायणी असे दोन तांदूळ घ्यायचे. इंद्रायणीसुद्धा थोडासा चिकट असतो, त्यामुळे आपले हे मोदक छान होतात. तर चार तासासाठी भिजून घेतलेला आहे. ज्या वाटीनं आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच वाटीनं मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे वाटण्यासाठी किंवा ह्यामध्ये टाकण्यासाठी. तर अगदी आपल्याला एकदम अशी फाईन पेस्ट करायची आहे, जास्तच अशी मस्त बारीक पिठासारखी ही आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि एक दीड चमचा इथं साजूक तूप टाकलेला आहे. एका मोठ्या कढईमध्ये तुम्ही हे सगळं मिश्रण टाकून घ्या आणि सतत त्याला ढवळत राहायचं आहे. अजिबात आपल्याला इथं थांबायचं नाही आहे. अशा पद्धतीनं बघा मस्त मिश्रण घट्टसर होत येतं. अजिबात घाबरायची सुद्धा गरज नाही की आपल्याला हे मिश्रण जास्तच गुठळ्या होतात की काय, अजिबात होत नाही. सतत तुम्ही अशा पद्धतीनं हे ढवळत राहायचं आहे आणि नॉनस्टिक किंवा जाड बुडाचं आपल्याला कढई किंवा पातेलं काही घेऊ शकता, पण जाड बुडाचं नॉनस्टिक घेतलं तर उत्तमच राहील. तर अशा पद्धतीनं बघा सतत मी हे मिक्स करत राहिले. अगदी एक पाच मिनटं आपल्याला सतत मिक्स करायचं आहे. या पद्धतीनं आपला हा गोळा तयार होतो आणि अजिबात ह्यामध्ये एक एकही गुठळी नाही. तुम्ही बघू शकता किती मस्त आपलं हे मोदकचं सारण तयार झालेलं आहे. मोदकचं वरचं जो पीठ आहे ते तयार करून घेतलेलं आहे. तर आता आपण आतलं सारण तयार करणार आहोत. त्यासाठी एक वाटी मी इथं खवलेला नारळ घेतलेला आहे किंवा खिसलेला. त्यासाठी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, थोडंसं साजूक तूप, खसखस हे सगळं टाकून आपल्याला हा हे पाच मिनटं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून अशा पद्धतीने हे नारळ आणि गूळ एकजीव होईल आणि चांगल्या प्रकारे आतलं सारण हे तयार होईल. तर आता आपण हे साईडला थोडं थंड करायला ठेवून दिलेलं होतं पीठ. तर बघा किती मस्त थोडासा तुपाचा हात लावायचा आणि हे मळून घ्यायचं. इतकी मस्त ही लाटीबी तयार होते, लाटलं तरीही चालते, पण हे पीठ तुम्ही बघू शकता किती मस्त तयार झालेलं आहे. आपण तांदळाचं पीठ न दळता गिरणीमधून घरच्या घरी अशा पद्धतीनं तयार केलेला आहे. तुम्ही गोळा बघू शकता, अजिबात चिरत नाही, इतका मस्त हा परफेक्ट उकडीच्या मोदकाचा पिठाचं वरचं आवरण जे बनवतो त्यासाठी हे तयार आहे. तर अशा पद्धतीनं बघा एक साचा घेतलेला आहे. साच्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, सॉरी तूप लावून घ्यायचं आणि बोटाच्या साहाय्याने जेवढं पातळ आपल्याला जमेल तेवढं हे आपल्याला दाबून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे दाबून घ्यायचं. म्हणजे जास्त आपण साच्याने मोदक बनवतो त्यामुळे जास्त जाड होणार नाहीत, तरी जाड झालं तरी खूप मस्त टेस्टी लागतात. तर बघा अशा पद्धतीनं ज्यांना कळ्या पाडता येत नाही किंवा झटपट बनवायच्या असतात बॅचलर मुली किंवा अशा पद्धतीनं तुम्ही बॅचलर मुलीसुद्धा बनवू शकतात, एवढे आपले इझी हे आहेत. आणि पीठ नसेल तर अशा पद्धतीनं तुम्ही तांदूळ मिक्सरला वाटून मस्त बनवू शकता. अगदी परफेक्ट त्याच पद्धतीने त्याच चवीचे हे मोदक तयार होतात. तर आतमध्ये मी सारण ठेवलेलं आहे आणि वरून अशा पद्धतीनं थोडंसं पीठ लावून हे दाबून घ्यायचं, जेणेकरून आतलं सारण निघणार नाही. तर थोडंसं कमीच लावा पीठ. तर बघा इथं अशा पद्धतीनं आपला हा पहिला मोदक गणपती बाप्पा स्पेशल असा उकडीचा मोदक झटपट कळ्या न पाडता तयार झालेला आहे. बघा किती सुरेख दिसतो. तर तुम्ही गणपती विसर्जनाच्या दिवशी अशा पद्धतीनं झटपट कळ्या न पाडता व तांदळाचं पीठ न वापरता तुम्ही ह्या पद्धतीनं मोदक बनवून तरी बघा, सगळे आवडीनं खातील एवढी माझी गॅरंटी आहे. तर बघा अशाच पद्धतीनं मी अजून एक मोदक तुम्हाला करून दाखवते. तर चांगल्या प्रकारे दाबून घ्यायचं जेणेकरून वरचं जे आवरण आहे ते जाडसर होणार नाही. अशा पद्धतीनं मध्ये मी गोळ खोबऱ्याचं सारण टाकलेलं आहे आणि वरून दाबून घेते. खालच्या साईडने थोडं पोकळ असेल तरीही चालतं, जास्त पीठ नका ठेवू जेणेकरून जास्त पिटाळ लागत नाही. तर अशा पद्धतीनं बघा आपलं हे मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही कोणत्याही वाटीचं प्रमाण घ्या आणि त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी टाका हे पीठ तयार करण्यासाठी, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर बघा मी इथं सगळे मोदक करून घेतलेले आहेत. आता आपण ह्याला स्टीम म्हणजे वाफून घेणार आहोत. तर थोडंसं मी वरून केशरच्या काड्या लावते जेणेकरून दिसायला सुद्धा सुरेख दिसतात आणि खायला सुद्धा. तर अशा पद्धतीने केशर लावून घेतलेले आहेत आणि इथं मी उकडीची चाळण घेतलेली आहे. तर अशा पद्धतीनं एखादा तुमच्याकडे जर असं नसेल तर उकडीची चाळण किंवा आपली साधी चाळणावर एखादा कपडा किंवा केळीचं पान असेल तरीही चालेल, पण माझ्याकडे केळीचं पान अवेलेबल नव्हतं म्हणून अशा पद्धतीनं तूप लावून घेतलेलं होतं मी चाळणीला आणि पाणी गरम करायला ठेवलेलं होतं कढईमध्ये. आणि हे वरून आता आपण हे ठेवून देणार आहोत आणि एक पाच ते सात मिनटं, जास्तीत जास्त दहा मिनटं आपण हे वाफून घेणार आहोत. तर अशा पद्धतीनं बघा मस्त हे मी वाफून घेते. एक दहा मिनिटांना आपण हे झाकण काढून बघणार आहोत. तर बघा किती मस्त आपले हे मोदक तयार झालेले आहेत. अजिबात कुठेही चिरलेले नाहीत. काही काही मोदक हे उकडल्यावर चिरतात वरून, पण हे अजिबात असं होत नाही. तर आपण तांदळाचं पीठ न वापरता तांदूळ भिजायला घालून अशा पद्धतीनं मोदक तयार केलेले आहेत. तर अगदी कमी वेळेत होणारे मोदक आहे. तांदळाचं पीठ न करता अशा पद्धतीनं तुम्ही घरी गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या दिवशी नक्की बनवू शकता. तर बघा किती मस्त सुरेख आपले हे मोदक तयार झालेले आहेत. तर अगदी आपले केशरचा जो कलर आहे किती मस्त केशरी असा आलेला आहे. तुमच्याकडे जर केशर असेल तर नक्की असं लावा,
खूप छान दिसतं. तर अशा पद्धतीनं मस्त आपले हे उकडीचे मोदक तुम्हीही माझ्या पद्धतीनं कधी जर बनवलं नसेल तर नक्की ट्राय करा, खूप छान होतात. अशा पद्धतीनं मस्त उकडीचा मोदक गरम गरम घ्यायचा आणि वरून तूप टाकायचं. मस्त गणपती बाप्पासाठी स्पेशल असा प्रसाद आणि आपल्याला सुद्धा खाण्यासाठी अगदी मस्त असा उकडीचा मोदक लागतो. तर ह्या पद्धतीने तुम्ही उकडीचा मोदक एकदा बनवा. पिठाचा जो बनवतो त्यापेक्षाही असा हा उकडीचा मोदक खूप अप्रतिम लागते. तर असाच आपण झटपट पारंपरिक पदार्थ घेऊन भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.